परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थलेखणी. करमाळा येथील सुरताल संगीत विद्यालयाच्या वतीने एक दिवसीय सौताडा येथे सहलीचं आयोजन करण्यात आलं होतं. हो, सौताडा येथे सहलीचं आयोजन करण्यात आलं होतं. हे आयोजन श्रावण मासानिमित्त करण्यात आलं होतं. यावेळी सौताडा येथील मंदिरामध्ये ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करण्यात आला. तसेच हर हर महादेवच्या घोषणेने अगदी मंदिर परिसर भक्तिरसात मंत्रमुग्ध होऊन गेला. या सहलीमध्ये 8 वर्षाच्या विद्यार्थ्यांपासून ते 60 वर्षापर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतले. सर्व विद्यार्थ्यांनी धबधब्याखाली पोहण्याचा मनसोक्त आनंद घेतला. भारतीय संस्कृतीचे विद्यार्थ्यांना दर्शन घडावे हा या सहलीमागचा मूळ उद्देश होता. सहलीचे आयोजन करण्यासाठी सतीश वीर गुरुजी, अशोक बर्डे गुरुजी, सुनील जोशी साहेब, संतोष पोद्दार गुरुजी यांचे मोलाचे सहकार्य लाभले, असे सुरताल संगीत विद्यालयाचे प्राचार्य बाळासाहेब नरारे यांनी सांगितले. मित्रांनो, आपण यांच्यासोबत सहलीचा आनंद घेऊया आणि तुम्हाला जर आनंद आला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब केलं नाही तरी चालेल, पण शेअर आणि लाईक नक्की करा. काय करायला हरकत आहे लाईक आणि शेअर, फ्री तर आहे.